फडकून स्वर्गीय आबासाहेबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी कष्ट घेतलेला आहे, त्यांना जीवात जीव असेपर्यंत कदापि अंतर देणार नाही, ह्याचं पुनरुच्चार मी आज करतो.
बघावं लागेल.
बरेच लोक खाजगीमध्ये कुजबूज करत आहेत.
सिस्टीम समोर गेलो.
साहजिक आहे, स्वर्गीय आबासाहेबांना जो अनुभव होता, त्यांच्या विचार हिमालयाच्या उंची एवढा होता, तेवढा मलाही जमणार नाही, अनिकेत दादांनाही जमणार नाही. ज्या गोष्टी स्वर्गीय आबासाहेब लोकप्रतिनिधी म्हणून हयात असताना करायचे त्याची मोजमाप पट्टी तुम्ही सर्वजण माझ्यासारख्या सोबत किंवा अनिकेत दादांसोबत लावता. तुमची ती अपेक्षा असणं साहजिक आहे, पण मागचे दोन महिने झालं निकाल लागून, त्या 8 आठवड्यामध्ये मी कमीत कमी 3.5 आठवडे मतदारसंघाच्या बाहेर आहे. तुम्हालाही त्याची जाणीव झाली असेल. काही लोकांना वाटत असेल की पूर्वी बाबासाहेब देशमुख फोन उचलायचा, आता काय फोन उचलना गेलाय. कुजबूज आहे. जे काही कुजबूज माझ्या कानावर येते मी ती तुमच्या समोर मांडतोय. पूर्वी 11 11:30 वाजेपर्यंत काही नागरिक आपापल्या अडीअडचणी घेऊन बंगल्यातल्या ऑफिसवरती यायचे. आज 1:30 वाजला तरी ती गर्दी संपत नाही. आणि मग सकाळच्या सत्रामध्ये तुम्ही फोन करता, फोन घेतला तर समोर आलेल्या व्यक्तीला मला संवाद साधता येत नाही त्या व्यक्तीसोबत. फोन विजय मिळवण्यासाठी तुम्ही कष्ट घेतलेला आहे आणि लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही मला निवडून दिलं, त्याबद्दल सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं मी मनापासून अंतःकरणपूर्वक आभार मानतो. पक्षाची खूप मोठी अडचण होती. पक्ष आर्थिकदृष्ट्या गरीब आहे आणि बऱ्याचशा वेळा मी माझ्या भाषणातून निवडणुकीनंतर अदृश्य शक्तीने मदत केली हा शब्द प्रयोग वापरत होतो. त्याचं कारण असं होतं की गावामध्ये बऱ्याचशा लोकांचं विरोधी विचाराच्या तिथं स्थानिकला तुमच्यासोबत काही लोकांचं पटत नसतं आणि त्यांनी सुद्धा आपल्याला मतदान रूपी असू द्या, आर्थिक रूपी असू द्या, त्यांनी सहकार्य केलेलं आहे. तर आर्थिक अडचणीत असताना, स्वर्गीय आबासाहेब हयात नसताना, अनुभव माझ्यासारख्या तरुणाला नसताना, अनिकेत दादा असतील, आम्ही दोघंही नवखेच होतो आणि आमच्यासारख्या तरुणांना तुम्ही स्वीकारलं. तुमच्या संसारातला प्रत्येकाने पै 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 रुपया जमा करून ज्याच्या त्याच्या परीनं तुम्ही निवडणुकीला देणगी म्हणून दिलेला आहे, याची जाणीव आम्हा सर्वांना आहे, आमच्या कुटुंबाला आहे. मी प्रचाराच्या दरम्यान सुद्धा प्रत्येक गावामध्ये मी एकच गोष्ट सांगत होतो की बाबा आमच्या जीवात जीव असेपर्यंत बाबा जे आपण आभार मानणार आहे ते ग्रामपंचायतीचं असावं. तर काही ठिकाणी ती बसण्याची सोय नसते किंवा जमण्यासाठी तेवढा त्या ठिकाणी जागा नसतो, तर त्या त्या गावांनी ठरवावं ज्या कुठं बसायचं आहे तो अधिकार त्या गावाला आहे. त्याचबरोबर शिंदे सरांनी ज्या सूचना मांडल्या की पक्ष संघटना वाढीसाठी सभासद नोंदणी असणं गरजेचं आहे. पुरोगामी युवक संघटनेची, गाव कमिटीची, दलित आघाडीची, महिला आघाडीची आणि अल्पसंख्याक आघाडीची पुनर्रचना ती आवश्यक आहे. आपण पुढच्या महिन्याच्या 3 तारखेपासून ही सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही सर्वांनी आपापल्या गावात जाऊन जी काही ज्येष्ठ मंडळी आहेत निवडणुकीला तुम्ही सर्वजण बसून ज्या पद्धतीने निर्णय घेतला त्या पद्धतीने निर्णय घेऊन ह्या गाव कमिटी, पुरोगामी युवक संघटना, दलित आघाडी, महिला आघाडी आणि अल्पसंख्याक आघाडी हे तुम्ही कागदावर उतरून ज्या दिवशी आम्ही त्या गावात येऊ त्या दिवशी आमच्याकडे देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे तरुण सहकारी आहेत आपले 25 वयोगट ते 40 वयोगटातली, तर त्यांच्यासाठी आपण विचार करतोय की अभ्यास शिबिर 2 ते 3 दिवसाचं भविष्यकाळात ठेवणं गरजेचं आहे. त्याचाही काही तुम्हाला सूचना असतील तर आपण त्याच्यावरही पुढच्या मीटिंगमध्ये चर्चा करूया. शेटजी कार्यालय चालू करण्यासाठी सूचना आलेली, आपण त्याच्यावरती लवकरात लवकर मार्ग काढूया. तर तुम्ही तसं काही वाटून घेऊ नका, कारण कामाचा व्याप वाढल्यामुळं सकाळच्या सत्रामध्ये मला फोन घेता येत नाहीत. ही माझ्या बाजूची अडचण मी तुम्हाला सांगतोय, जेणेकरून तुमचा काहीतरी गैरसमज होऊ नये, तुम्हालाही ते माझ्या काही अडचणी आहेत त्या समजून याव्या म्हणून सांगतोय. बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं होतं की ज्या पद्धतीने स्वर्गीय आबासाहेब निकाल लागल्यानंतर गावात ज्या व्यक्तींवरती ती जबाबदारी दिली होती त्या व्यक्तीनं हिशोब आणून देणं गरजेचं आहे. मला वाटतं हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या गावातल्या लोकांनी तो हिशोब आणून दिलेला आहे. शहर असेल, शहरालाही लागू पडते. पंढरपूर तालुक्यातल्या गावांसोबत मी नंतर बोलेन, पण आपल्या तालुक्याला जो विचार आबासाहेबांनी दिला त्याचा विचार तुम्ही कुठेतरी करणं गरजेचं आहे. ज्या गावांनी हिशोब दिलेला नाही, तुम्हाला योग्य वाटत असेल तर हिशोब आणून द्या.
या निवडणुकीसाठी जसं तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी निधी उभा करण्यामध्ये हातभार लावलेला आहे, तसाच माझ्या काही मित्रांनी स्वतःची घरं, स्वतःचे प्लॉट मॉर्गेज करून निधी उभा करण्यासाठी हातभार लावलेला आहे. याची तुम्हाला जाणीव असणं गरजेचं आहे.
द्या द्या पटकन माईक ना. पुढे या कशाला.
Sangola सुगनामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला एक बोलण्याची संधी या ठिकाणी डॉक्टर साहेब तुमच्या रूपाने मिळते. म्हणून मी सुरुवातीला shetkari kamgar pakshaचं काम करतानाच म्हणायचो की या Sangola तालुक्याला एक तरुण आमदार पाहिजे, जेणेकरून सगळ्यामध्ये ती ऊर्जा संचारेल. आणि तशीच प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी एक तरुणाई उमलते की एक तरुण व्यक्तीने या ठिकाणी प्रत्येक गावाचा गाव भेट दौरा करताना डॉक्टर साहेब खरंच जर बोर्ड लागले, फलक लागले, त्याच्यामध्ये पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी पदसंख्या आणि प्रत्येकाच्या नावाचा काय काय लोकांना वाटतं की मी या कार्यकर्ता आहे पक्षामध्ये, म्हणजे अशा प्रकारची एक फळी तयार.
काही आता सुचत नसतील, परत तुम्हाला काय वाटल्या तर त्या सूचना निश्चितपणे द्या. आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. सर्व सहकारी संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सभापती, उपसभापती आणि सर्व संचालक मंडळ, सर्व गावच्या ज्येष्ठ मंडळी, आजी माजी सरपंच, उपसरपंच, विविध विकास सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तुम्हा सर्वांचं अंतकरणपूर्वक आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता नाश्ता आणि चहा दिला तरी चालेल.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.